Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सूत्रधार Walmik Karad असलेला जिल्हा कारागृह बीड कोणत्या ना कोणत्या कारणावरून हे जिल्हा कारागृह नेहमी चर्चेत येते. कधी व्हीआयपी ट्रीटमेंट, कधी वृक्षतोड, तर कधी गंभीर गुन्ह्यातील कैद्यांकडनं गाडी धुवून घेतलेला व्हिडिओ समोर आलेला आहे. ज्या कारागृहामध्ये हा संपूर्ण प्रकार घडला आहे, ज्या कारागृहाचे जिल्हा कारागृह अधीक्षक आहेत पेंटर गायकवाड, हेच पेंटर्स गायकवाड हे जिल्हा कारागृहामध्ये अधीक्षक आहेत आणि त्यांनीच एक गंभीर प्रकरण समोर आलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेला Walmik Karadच्या जिल्हा कारागृहामधील वारंवार धक्कादायक खुलासे वारंवार समोर येतात. कधी व्हीआयपी ट्रीटमेंट, तर कधी वृक्षतोड, तर कधी कैद्यांकडनं गाडी धुवून घेणे, कधी वृक्षतोड, अशा वेगवेगळ्या घटना समोर येतात. याच घटनांमुळे जिल्हा कारागृह नेहमी चर्चेत येतात. आता विशेष पाहायला गेलं तर या जिल्हा कारागृहाचे जिल्हा कारागृह अधीक्षक जे गायकवाड म्हणून आहेत त्यांनी चक्क गंभीर गुन्ह्यातील कैद्याकडनं आपले घरचे कामं करून घेतल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. तर अशा प्रकारे वृक्षतोड देखील केल्याचे व्हिडिओ समोर आले होते. एकीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार वृक्ष लागवड करा म्हणतात, तर दुसरीकडे अशा प्रकारे शासकीय कार्यालयामधील मोठमोठे जे वृक्ष आहेत ते तोडले जातात. म्हणजे गंभीर प्रकरण म्हणावे लागेल. याला नेमके आशीर्वाद कोणाचा आहे हे देखील समोर आलं पाहिजे आणि या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, आता अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विशेष पाहायला गेलं तर अनेक वेळेस हे जिल्हा कारागृह नेहमी चर्चेत आलेलं आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार Walmik Karad या जिल्हा कारागृहामध्ये असल्यामुळे अनेक वेळेस आरोप झाले की Walmik Karadला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली गेली, तर दुसरीकडे वृक्षतोड, आता थेट गंभीर गुन्ह्यातील कैद्याकडून आता गाडी धुवून घेतल्याचा प्रकार समोर आलेला आहे. नक्कीच काय कारवाई होती हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.